नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे आर्वी जवळील सोनेवाडी या गावाचे सुभाष महाराज गायकवाड यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भजन संध्या व महाभंडारा प्रसादाचे आयोजन केले जाते. सुभाष गायकवाड हे एकलव्य संघटनेचे धुळे तालुका अध्यक्ष व सरपंच यांच्या वतीने अखंड 31 वर्षापासून कोजागिरी पौर्णिमा व महाप्रसादाचे भजन संध्याचे आयोजन करतात. ब्रह्मगिरी महाराज पूर्व निर्भळ खंडवा MP येथे गुरु गादी यांच्या आशीर्वादाने गुरु महाराज मोतीराम देवराम गायकवाड वार कुंडाणे यांच्या प्रमुख उपस्थित गुरुचे पूजन व आरती ओवाळून आशीर्वाद घेतला. तसेच मोतीराम महाराज यांनी दिलेल्या चप्पल पादुकांचेही पूजन केले. या पादुकाचे 18 वर्षापासून या सेवा करीत आहे. सुभाष गायकवाड यांनाही गुरुपदवी प्राप्त झाले असून भाविकांना मार्गदर्शन करीत असतात. रामायणात श्री भरत यांनी रामाचे 14 वर्षे पादुकांचे स्मरण केले. त्यामुळे सुभाष गायकवाड यांनी या कलियुगात 18 वर्षे पादुकांचे पूजन करीत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व एकलव्य संघटनेचे धुळे तालुका अध्यक्ष सुभाष महाराज गायकवाड, सरपंच सौ निर्मलाबाई सुभाष गायकवाड, अंकुश गायकवाड, सोपान गायकवाड, परमेश्वर गायकवाड, सुमनबाई गायकवाड, भारती गायकवाड, कमलाबाई गायकवाड व सोनेवाडीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, गुरुदेव भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. मी सुभाष गणपत गायकवाड, राहणार सोनेवाडी, तालुका जिल्हा धुळे. माझ्या 37 वर्षापासनं माझे गुरुमाऊली मला बाबांनी तर सालाबादाप्रमाणे मला गुरु महाराजांनी कोजागिरी पौर्णिमाचा सुभाष तुला हा कार्यक्रम करावा लागेल अशा पद्धतीने मला गुरु महाराजांनी आदेश केला आणि त्या आदेशाच्या नियमानुसार आत्तापर्यंत ही कोजागिरी पौर्णिमा आमचे गुरुगादीचे श्री शिंगाजी महाराज ते पूर्व निमाड तिथं आमची गादी आहे ब्रह्मगिरी स्वामीची. ते आमचे गुरु गादीचे संत आहेत, महात्मा आहेत, योगी आहेत आणि त्यांचं कार्यक्रम माझ्या गुरु महाराजांनी माझ्या पदराशी दिले आणि ते कार्यक्रम मी आता 31वा वर्ष हा माझा आता पार पडत आहे. आता हल्ली या गावाचे माझी पत्नी निर्मलाबाई सुभाष गायकवाड ही सरपंच सुद्धा आहेत. सरपंच पदाचा सुद्धा मला लाभ भेटलेला आहे. आता ह्या जाग्यावरती उखळडे होते. उखळडे असताना तरी सुद्धा मी माझे संत महात्मा उखळड्यावरतून चालत येत होते आणि माझ्याकडे भजनाला येत होते. सालाबादाप्रमाणे 31 वर्षापासून मी ही कोजागिरी खंडन पडू दिली नाही. जशा पद्धतीने आले तशी माझी गरिबी, भयंकर गरिबीमध्ये मी ही सेवा करत आलोय.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.